दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मंगळवेढा तालुक्यातील सोड्डी हद्दीमध्ये गांजाचं मादक आणि नशाकारक वनस्पतीच्या झाडांची बेकायदेशीररित्या लागवड केल्याप्रकरणी पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून 43 किलो 958 ग्राम वजनाचा गांजा, रुपये 8,79,160 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सोमण्णा रामण्णा बिराजदार, वय 58, राहणार सोड्डी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोड्डी परिसरामध्ये असलेल्या गट नंबर 324/1/ब/2 मध्ये गांजाची लागवड केली असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे शहानिशा केली असता त्यावेळी आरोपी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी आपल्या शेतामध्ये कोणकोणती पिकं आहेत असं पथकानं विचारलं असता शेतात जवस, सीताफळ, चिक्कू, पपईची लागवड केल्याचं सांगितलं. मिळालेल्या या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी शेतामध्ये शोध घेतला असता दगडी घराच्या बांधकामाच्या समोर जवसाच्या पिकासोबतच साधारणतः 2 फुटावर 6 फूट उंचीची लहान मोठी गांजाची हिरव्या रंगाची पानं, फुलं आणि बोंड असलेली झाडं पोलिसांच्या निदर्शनास आली. याबाबत विचारणा केली असता गांजा सेवन करण्याची सवय असल्यानं ती चोरून लावली असल्याचं आरोपीनं पथकासमोर सांगितलं. पोलिसांनी 43.958 किलोग्राम वजनाचा गांजा, ज्याची किंमत 8,79,160 रुपये इतकी होते, असा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक विजय पिसे, नागेश बनकर, अनिल गडदे, पोलीस हवालदार दिगंबर गेजगे, पोलीस नाईक सचिन बनकर, पोलीस अंमलदार महेश कोरे, सूरज देशमुख, बंडोपंत पुजारी, श्रीकांत देवकते, चालक हरिदास चौधरी आदींनी परिश्रम घेतले. याविषयी फिर्याद पोलीस नाईक सचिन बनकर यांनी दिली. याचा अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान मंगळवेढा पोलीस दलामध्ये प्रथमच एवढा मोठा गांजा लागवड सापडल्यानं खळबळ उडाली आहे. हे ठिकाण कर्नाटक सीमेपासून केवळ 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असल्यानं तस्करी करण्याचा इरादा असावा असा संशय परिसरातील जनतेकडून व्यक्त होतोय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.